या उपक्रमांची गावामध्ये संपूर्ण चर्चा व्हावी, जेणेकरून आपल्या शाळेचा विकास, आपली शाळा कशी सुंदर होईल या उद्देशानं आजची खरी शिक्षण परिषद आहे. आणि या शिक्षण परिषदेतून आपल्या संपूर्ण गावकऱ्यांना अशी माहिती व्हावी की हा जो उपक्रम आहे हा फक्त शिक्षकांचा नव्हे, हा आपल्या शाळेत येणारं प्रत्येक जे मूल आहे या मुलाचा शैक्षणिक गुणवत्ता विकास होण्यासाठी ग्रामस्थांची काय मदत होऊ शकते, शाळा सुशोभीकरणासाठी आपल्याला काय काय गोष्टींची आवश्यकता भासेल, अशा रीतीचा हा एक 45 दिवसाचा जो कार्यक्रम आहे, या 45 दिवसाच्या कार्यक्रमात संपूर्ण गाव, पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी शाळेसाठी काही ना काही फुल न फुलाची पाकळी किंवा श्रमिक मदत करून आपल्या शाळेचा विकास, भौतिक गरजा, भौतिक सुविधा ह्या आपल्याला कशा सुधारता येतील, विद्यार्थ्यांकडून काय काय कामकाज होऊ शकतं आणि गुणवत्तेसाठी लागणारं जे साहित्य आहे या साहित्याचा सारासार विचार करून विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास कसा साधता येईल या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात माझी शाळा सुंदर शाळा हा जो उपक्रम चाललेला आहे या उपक्रमाची चर्चा व्हावी, या उपक्रमाला प्रसिद्ध मिळावे म्हणून आजची आपल्या या नंदुरबार जिल्ह्यात त्या त्या केंद्रांच्या सोयीनुसार आजच्या या शिक्षण परिषदा घेण्यात येत आहेत.